बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. सरपंचांची हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना अजूनही अटक करण्यात आलेली नाही. चार आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून तीन आरोपी फरार आहेत. सरपंचांची करण्यात आलेली हत्या साधी नव्हती. दीडशे ते दोनशे वार संतोष देशमुखवर करण्यात आले. संपूर्ण पाठ काळी निळी झाली होती. एवढंच नाही तर सरपंचांना मारहाण होताना व्हिडिओ कॉल सुरू असल्याचा धक्कादायक खुलासा भाजपचे आमदार सुरेश धस यांनी विधानसभेत केलाय. संतोष देशमुखला मारहाण करताना कुणाला व्हिडिओ कॉल केला गेला, यांचा आका कोण आहे? दीडशे ते दोनशे वार संतोष देशमुखवर करण्यात आले. बाराशे ते पंधराशे लोकांना पिस्तूलचं लायसन देण्यात आलंय. बीड म्हणजे गँग्स ऑफ सफेपूर आहे का? सुरेश धस म्हणाले, संतोष देशमुखची हत्या क्षुल्लक कारणातून नाही. खंडणी प्रकरणात सुरक्षा रक्षकाला केलेल्या मारहाणीचा जाब विचारायला गेलेल्या सरपंचाला मारहाण केली गेली. मारहाण आणि अॅट्रॉसिटी प्रकरणात पोलिसांनी तक्रार घेतली नाही. तालुका अध्यक्षांच्या सांगण्यावरून हे झालं नाही. याचा आका कोण आहे हे शोधलं पाहिजे. परळी, गंगाखेड, सोनपेठ परिसरात तीनशे हायवा चालतात. लिलावाशिवाय वाळूच्या गाड्या कुणाच्या आशीर्वादानं चालतात? खंडणी मागितल्यानंतर दोन पोलिसांनी तक्रार घेतली नाही. बीड जिल्हा पोलीस आणि एलसीबी काय करत होते? या प्रकरणात समोर आणल्या गेलेल्या महिलेची चौकशी करा. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आणि पीडितांच्या भावाचे छत्तीस कॉल झाले, पण संतोष देशमुखला सोडलं नाही. बीड जिल्हा जे सुरू आहे ते मोडून काढण्याची क्षमता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातच आहे. या प्रकरणाची एस आय टी मार्फत चौकशी व्हावी. एमपीडीएल मोक्का यात लागतो का याची चौकशी करा. यातील आका जो असेल त्याचीही चौकशी करा आणि अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे.